बालकांच्या मदतीसाठी एक शून्य नऊ आठ हेल्पलाईनचा उपयोग करावा - पल्लवी पाटील. संकटात सापडलेल्या बालकांसाठी एक शून्य नऊ आठ ही चाइल्ड हेल्पलाईन चोवीस तास सुरू असून कुठेही बालक संकटात असल्याचे जाणवताच नागरिकांनी, मुलामुलींनी या हेल्पलाईन क्रमांकाचा वापर करून बालकाला अडचणीच्या वेळेस मदत करावी, असे आवाहन धाराशिव जिल्हा चाइल्ड लाईनच्या समुपदेशिका पल्लवी पाटील यांनी आलियाबाद येथे केले. जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय अणदूर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने तुळजापूर तालुक्यातील आलियाबाद येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिरात बालविवाह ही एक सामाजिक समस्या या विषयावर पल्लवी पाटील बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाल कल्याण समितीचे सदस्य तथा पत्रकार दयानंद काळुंके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अंबव्वा महिला मंडळाच्या अध्यक्षा कस्तुराताई कारभारी, प्राध्यापक डॉक्टर मीना जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कस्तुरा कारभारी यांनी बालविवाह करणे आणि उपाययोजना याविषयी मार्गदर्शन, तर अध्यक्षीय भाषणात दयानंद काळुंके यांनी शक्य आहे आपणास बालविवाह रोखणे याविषयी मार्गदर्शन करून काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता व बालविवाह बंदी कार्य चाले गावोगाव ही गीते सादर करून कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी आलियाबाद गावात बालविवाह प्रतिबंधक दिंडी काढून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी गावात बालविवाहबद्दल जनजागृती केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी प्राचार्य डॉक्टर अनिता मुदकन्ना यांनी केली. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मानसी स्वामी यांनी केले, तर आभार राष्ट्रीय सेवा योजना शिबिराचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर सूर्यकांत आगलावे यांनी मानले. यासाठी प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी, उपप्राचार्य doctor Mallinath Langade, doctor Dayanand Kamble, doctor Phulchand Dudhbhate, doctor Sudhakar Sangade, doctor M B बिराजदारसह राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला होता.